नमस्कार, मी तुमचा अंकुश जाधव. आज मी आहे धर्माबाद रेल्वे स्टेशनवर. हे रेल्वे स्टेशनवर आपण रेल्वेमध्ये बसल्यानंतर समोसे घेतो खायला. हा कोणीतरी समोसे विकणारा विक्रेता रेल्वे स्टेशनवर समोस्याचं टोपलं ह्या आपल्या बाकड्याच्या खाली ठेवले आहे. आणि हे बघा त्याचं गिऱ्हाईक, हे त्याचे गिऱ्हाईक आणि ह्या पोलच्या आडवं एक आहे, हा एक गिऱ्हाईक. हे आतापर्यंत हे समोसे खात होते आणि याच्यानंतर रेल्वे आल्यानंतर हेच टोपलं घेऊन आपल्या देवगिरी एक्सप्रेसमध्ये आता तो चढेल विक्रेता आणि हे समोसे आपल्याच माणसांना खायला देईल. त्यामुळे रेल्वेमध्ये बसल्यानंतर जे आपण वस्तू घेतो खायला ते आपण घ्यायला पाहिजे का नको हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. कारण असे गिऱ्हाईक असल्यानंतर आणि असा विक्रेता असल्यानंतर तुम्हाला समजेलच की तुम्हाला काय खायचं आहे आणि काय नाही.